सो हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. न मी आज ब्लॉग स्टार्ट करतोय रातचे, कारण की उद्या चाललो आम्ही पंढरपूरला. आणि मम्मीने सगळी तर पॅकिंग वगैरे करायला घेतलं, नुसता पसारा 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 केलाय. ह्यो लुक आहे ना, ह्यो लुक माझा लास्ट परत राहणार, कारण की माझा चेहऱ्याचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, सुजलाय जरा माझा एका कारणामुळं, तो कारण सांगू नाही शकत म्हणून, बाकी काय नाही विषय. आणि पेंटिंग बघू शकता दीदीच्या पोरीने कशी केली, एक नंबर. बोल अवकाल पोरे, एवढी अवकाल आहे ना, एवढी बोलून जाऊ नाही, लय अवकाल आहे. तुम्हाला वाटेल माझे काय इथं कुणी मारलाय वगैरे म्हणा, असा काहीच विषय नाही. तो माझा एक पर्सनल प्रॉब्लेम आहे, तो झालाय इथं, इथून एवढासा सुजलाय एवढा एवढा बेकार बेकार झालाय. म्हणून मी ह्योच सेटअप लास्ट परत ठेवणार आहे. जर कधी मधीन इच्छा झाली दाखवायची तर दाखवीन, नाही तर दाखवायचो पण नाही. दाखव दाखव.
ये क्या है?
सो गुड मॉर्निंग. तर सकाळ झालेली आहे ना, मला माहिती होतं टाइमपास होणार आहे होणार आहे, म्हणून मी लेट उठलो मस्त आरामात 9 वाजता. आणि याही टाईम दिलता 7 साडेसातचा असा काहीतरी टाईम दिलता. आता 9 वाजल्यानं तरी हे निघत नाही. पप्पा वगैरे गेले आणि बॅग घेऊन पुढं, मम्मी मी मागे आहे. बघू आता जाऊ तिथं, बघू कोण कोण पब्लिक आहे, जमा झाले का नाही अजून. त्याच्यामुळे अजून टाईम लावतील, 10 11 11:30 काय होतील ते होतील, बघू किती होतात. पाऊस पडते, पाऊस बेदम पाऊस पडते बेदम. हे बघा किती उठवले पाऊस पण, लय वाईट. रात्रीपासून पडतं, रात्रीपासून. आणि आमच्या इथे काय पाणी काही येतच नाही. पप्पा रातभर जागा होते एकटंच. आता जस्ट निघलो आम्ही घरात ना, वाजले 9 वाजलं, 9 9:30 झाले असतील काय नाही. या दोन बॅग बाहेर होत्या, त्या कसल्या जेवणाच्याच म्हणून ठेवलेल्या. आता चाललो टेम्पो, टेम्पो आला वाटतं देवला जाऊन तिथे जातो आता. आता आलो जस्ट देवला, नाही इथे सगळे बॅगा वगैरे ठेवल्या. फायनली टेम्पो आलेला आहे हे बघा. तरी पण आम्ही आता तेव्हा टेम्पो आला होता, आता जस्ट टेम्पो आला. नाही बघ हे फोटो फोटो बॅकग्राऊंड म्युझिक घ्यायला लागेल रे मला. हे बघ हे सगळे आले जोराला, छत्री लपवला. हे बघ हे बघ. फायनली आता निघलो आम्ही सर्वजण, बसली माग वगैरे इथं आणि या खाली आहे. आपा कसं वाटतं तुला?
बरं आहे.
हा बरं आहे ना? पंढरपूरला आले कसं वाटतं तुला?
बरं आहे ना?
हा
एकदम मजेत.
मजेत ना? तुम्हाला कसं वाटतंय?
भारी.
आणि या बायका सगळ्या खाली बसल्या.
या बॅगा आल्या खाली अंगावर झोपलेली सगळी बॅगा अंगावर आल्या डायरेक्ट. इकडं आरामात आता सगळी उतरता. रिलॅक्स व्हायला, रिलॅक्स म्हणजे समजून जा काय येतं काय नाही. आप्पा रिलॅक्स का डायरेक्ट रिलॅक्स व्हायला चालला. सगळी उतरली आता. हे बघा अजून आप्पा उतरतात म्हणून मी मागं थांबले. मस्त नंतर झोपतो ताणून, नंतर जेवायला उतरलो का तेव्हा डायरेक्ट शूट करेल. बाकी आता काय बघा काय शूट करते त्या. चहा पिता आता नाही. ह्यो बघा ह्यो आटाकलाय, असला मोठा आहे तो आटाकलाय. चहा एक नंबर आहे चहा. बाकी काही इकडे खा प्यायला पाहिजे असेल तर आहे. कंजारी पंपान पंपान थांबल्या, दरवर्षी थांबतो तिथं. आता लो टेम्पोन. आता जेवायला आम्हाला तरी 1-1.5 तास लागेल, तेव्हा डायरेक्ट आता येतो. आता मस्त झोपतो. नली वाटप चालू आहे, नली वाटप आम्हाला पण आली.
चारी पारी अकरा झाली, चारी पारी अकरा झाली, फेरी विठ्ठलाची आली, फेरी विठ्ठलाची आली. अमृताचं दिलं गडेकर, अमृताचे दिले.
आता थांबलो आम्ही जेवायला. नाही सगळी पब्लिक उतरतं. आमचा जुना स्पॉट होता तो इकडेशी होता, पण तो आता काही तिथे गोडाऊन झाला, सगळी घाण वगैरे, म्हणून आता पंपावर थांबलो आम्ही इथं. सगळं बसलं आता प्रत्येक ग्रुप करून इकडं इकडं अर्ध्या सोयाबीन चिल्ली, सोयाबीन चिल्ली आणि भाकर खातो आणि भेटतो. जेवण वगैरे झाला आता. मी चणं खाल्लं, नानांनी चणं दिलं. चणं खा म्हणते फ्रेश वाटा. कसला फ्रेश, गाडी अशी दब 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 नुसती उडत राहते उडत. कुठे गाडी बाई? ही गाडी आमची उडतंय, लय बेकार उडतंय, स्पीड वगैरे टापकन उडतंय. सगळ्या बायका कंटाळलेल्या. व्ह्यू बघा कसला क्लास आहे व्ह्यू. गेल्या वर्षी आम्ही इथं थांबलेलो, यो शेड दिसतो ना यो, इथं थांबलेलो.
इकडे पाऊस आहे ना, पाऊस फक्त असं उठवलेलं दिसतंय, परत तर काहीच नाही, एक पण थेंब नाही परत, फक्त उठवलेलं दिसतंय. पुण्याच्या पुढं आलो तसा पाऊसच गायब झाला आणि पुण्याच्या मागं आपल्या इकडे पाऊस आहे, पाऊस बेदम पाऊस आहे, बोलून सोय नाही. बसाची सुरुवात झाली सगळी. आता सगळी जेवली, झोपाची सुरुवात झाली. आता परत टी ब्रेक झालाय ना, सगळी उतरल्या इकडं चहा वगैरे पितात. माझी चहा प्यायची इच्छा नाही, बघू तिथं काय आईस्क्रीम वगैरे आहे, स्टिंग हॅपी ती पितो. चाय. पाऊस आले इथं, नॉर्मल नॉर्मल आहे बघा, खाली बघू शकता, नॉर्मल आहे एकदम नॉर्मल. पण इकडे बोलता नॉर्मल पडल्यावर तो पका पडल्यासारखं होतं इकडं या भागात.
Yeah.
मस्त झोपलेलो टेम्पो मध्ये, एवढा टेम्पो आला होता ना, कंबर बेंड झाली अक्षरशः, कंबर एवढा वाईट. रस्ता एक नंबर केलाय. बाकी थोडा रिलॅक्स वाडी थांबल्या हायवेच्या साईडला, कारण की पुढं बोलता फुल ट्रॅफिक आहे. बघू आता ट्रॅफिक आहे का नाही. तसं एक तासात आता आम्ही पोहोचू पंढरपूरला. फायनली इथं आल्यावर रूमवर आता काय इथंशी आमची तरी पण 80% लोकं राहतील ना, आम्ही तिकडे जाऊ. इथंशी बाकीचे लोकं राहतील, आम्ही तिकडे डबल डबल सांगितला.
Yeah.
हो, आता हे सगळं काढायला घेतलाय. नुसती कटकट, नुसती कटकट, नुसती कटकट लावली, बाकी काहीच नाही. आता बॅग वगैरे घेतल्या आणि चाललो आमची रूमवर. आता आम्ही धर्मशाळेत तिथेशी जातो आणि भेटतो. काय दिसत नाही, चष्म्यात तरी पण घातलाय. ही धर्मशाळा बघा किती मोठी आहे ना, आतमध्ये पण बरीच मोठी आहे, लय मोठी आहे. आमची रूम आहे 21 नंबरची, न चावी दिली 20 नंबरची.
गद्दारी कर बे.
आता बघू बदलून आणू. ही अशी आहे धर्मशाला न यो मंदिर. बघा कशी गेले झोपाला, डायरेक्ट नंबर टाकून ठेवलाय, डायरेक्ट नावावर जागा.
Wow! Beautiful!
कडक सिस्टीम आहे. Open room open. सामान पसारा बाहेरच आहे अजून. आल्याला कामाला लावला. लगेच भजी आणायला सांगितली, आता भजी घेतली 30 रुपयाची. तर चाललंय आणि जेवून घेतो लगेच. तिथंशी त्या भजीवाल्याजवळ गेलो तर बोललो, भजी गरम आहे का? बोलतो नाही, बोलते भजी गरम नाही, मिरची गरम आहे बोलतो. बस बोल, तुला पाहिजे असेल तर घे, नाही तर नको घेऊ, असा बोलला तो. आता इथंशी आल्याला घेतला जेवाला. कसली भाजी आहे मम्मी?
सोयाबीनची भाजी आणि भजी आहे. सोयाबीन चिल्ली बनवली. दुपारी पण तीच, आता पण तीच. मोजे में खा. आता आलं इथं दुकानात, एक पाण्याचा बॉक्स घेतो आणि दुसरा काहीतरी बघू खाव्याला. इथं आपल्या दुकानात भेटतात असं काही नाही, बघू तरी घेऊ काहीतरी. आता आणला पाण्याचा बॉक्स वगैरे आणला, आणता आणता हाऊस पुरी झाली ती. तर आता ब्लॉग करतो एंड. बाय बाय, टाटा. Sorry, like, share and subscribe नक्कीच करा. आणि माझा चेहरा थोडाफार नीट झाला आहे, तरी पण सुजलेला आहे नॉर्मल शॉर्मल, पण काय हरकत नाही, सांभाळून घ्या. आता बाय बाय, टाटा.